युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून करण्यात आला साजरा. ग्रंथप्रेमी, सुप्रसिद्ध चित्र चारोळीकार, निवेदक, गायक, समीक्षक, मिमिक्रीकार, मानवी कल्याणाचा बादशहा, गोरगरीब जनतेची हेल्पलाईन युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी वडेपुरी येथील माता अन्नपूर्णा देवी मंदिर परिसरात एक मित्र एक वृक्ष या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नांदेडात पहिल्यांदाच वेगळ्या पद्धतीने वृक्षदान आणि वृक्षारोपण सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आयोजक सोनू दरेगावकर मित्र परिवार यांच्या वतीने कार्यक्रमाला येणाऱ्या व्यक्तींना हार, तुरे, केक, शॉल घेऊन न येता फक्त शुभेच्छा म्हणून एक वृक्ष सोबत घेऊन यावे असे आवाहन करण्यात आले होते. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि शेकडो झाडे लावून निसर्गरम्य वातावरणात आगळा वेगळा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी श्री माता अन्नपूर्णा मंदिरच्या अध्यक्ष सुषमा गैरवार, मा संतोषी हॉस्टेलच्या संचालिका जयश्री जयस्वाल, हास्य कलावंत गजानन गिरी, साहित्यिक डॉक्टर हनुमंत भोपाळे, रणजी क्रिकेटपटू सुनील जाधव, मुख्याध्यापक पंडित पवळे, सामाजिक कार्यकर्ते दीपक पावडे, डॉक्टर श्रीनिवास पल्लेवाड, विजयसिंह गह गहेरवार, संजय कुमार जयस्वाल, विष्णुकांत वैजवाडे, अपर्णा सावळे, पूजा बिसेन, सेवा ग्रुपचे अध्यक्ष अनुराधा वैजवाडे, रील स्टार वर्षा जाधव, अरुणा पुरी, रमेश तालिमकर, अविनाश पाईकराव, मदन कुमार बैस, दत्तप्रसाद तालिमकर, सिद्धांत वाघमारे, वंदना आरमाळकर, लक्ष्मीबाई कोतावार, सुशीला आलमवाड, शैलजा मामडे, बाळासाहेब मुळेकर, बालाजी आत्मे, हनुमंत माळेगावकर, कृष्णा भालेराव, शुभम गिरी, सचिन दरेगावकर, शुभम शेळके, शुभम दरेगावकर, गजानन वाघमारे, मनोज लांडगे आदींची यावेळी उपस्थिती होती.
सर्वांनी बघितलं नांदेडकरांनी की यावर्षी तापमान कसं भयानक होतं ते आणि एसी असो, काय असो, काही फायदा होणार नाही. सर्वात महत्वाचं प- म्हणजे अं, एक परंपरागत हे आहे की झाडे लावा आणि उष्णता कमी करा. तर अं, म्हणजे आमचे मित्र, आमचे भाऊ यांचा वाढदिवस आणि यांनी आज म्हणजे हा जो उपक्रम केला, खरंच एक आगळा वेगळा आहे. तर सगळ्या संपूर्ण नांदेडकरांना मी आवाहन करतो की तुमचा सुद्धा बर्थडे तुम्ही असा साजरा करा झाडे लावून. अं, आपली सिटी स्मार्ट बनव किंवा न बनव, पण येणाऱ्या काळात
युवा साहित्यिक सोनू दरेगावकर हे उपक्रमशील असं व्यक्तिमत्व आहे. लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये त्यांना अतिशय मनापासून आवडते. त्यांचे वडील बबनराव नाही बैलके सर दरेगाव या नगरीचे, आमच्या गावचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या ते आज हयात नाहीत तरी त्यांचं पुण्यस्मरण सुद्धा सोनू दरेगावकर वेगवेगळे उपक्रम राबवून ते करत असतात.
म्हणजे सामाजिक उपक्रम आणि सोनू दरेगावकर असं एक आता नातं तयार झालेलं आहे. ही गोष्ट आम्हा दरेगावकर वासियांसाठी आणि नांदेडकरांसाठी सुद्धा अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. ते एक साहित्यिक आहेत, कवी आहेत, लेखक आहेत आणि सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीमध्ये सातत्यानं ते त्यांचा सहभाग असतो. ते सर्व समाजामध्ये सर्व सर्वांच्या सोबत राहण्यामध्ये आणि सर्वांच्या विकासामध्ये आपल्याला जसं काय योगदान देता येईल ते देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आज इथं अन्नपूर्णा माता मंदिराच्या परिसरामध्ये त्यांनी एक अतिशय स्तुत्य उपक्रम राबवण्याचा आज ठरवलेला आहे, ते म्हणजे वृक्षारोपण. या वृक्षारोपणासाठी गैवार दिदींनी याचे अतिशय सुंदर मंदिर उभं केलंय. या मंदिराच्या परिसरामध्ये जे वृक्ष वृक्ष आहेत त्या वृक्षामध्ये भर टाकावी आणि आज जर जगाला जर कशाची गरज असेल तर वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. आणि मी या निमित्तानं सोनू दरेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं मी आणि गैवार दिदींनी जे काही आव्हान केलेलं आहे की प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाला झाडं लावायचा उपक्रम राबवावा, त्यांचं हे आव्हान सुद्धा अतिशय स्तुत्य असं आहे. नक्कीच आम्ही तर दरवर्षी सोनूला माहित आहे, मी माझ्या वाढदिवसानिमित्त ग्रंथ भेट देणं असेल किंवा वृक्षारोपण करता मी पण नक्की करेल, एवढं मी या निमित्तानं सांगतो. सोनू दरेगावकरचा गेल्या वर्षी सुद्धा वाढदिवस ग्रंथ भेट देऊन प्रबोधनात्मक कार्यक्रम झाला. या वर्षीचा निसर्गाच्या सहवासात वाढदिवस करण्याचा अतिशय महत्वाचा, वेगळ्या पद्धतीने लोक वाढदिवस करतात, परंतु हे सामाजिक उपक्रम राबवून जर प्रत्येकाने या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी सामाजिक उपक्रम राबवून झाडं लावून जर वृक्षारोपण जर केलं तर या आज जे पंचेचाळीस पेक्षा डिग्री सेल्सिअस तापमान जास्त झालेलं आहे आणि समाज आज एसी मध्ये राहून, आता गिरीभैयाने सांगितलं एसी काही काम करणार नाही, त्यासाठी वृक्षच काम करणार आहेत. आणि म्हणून सगळ्या भारतीय बांधवांनी या भारतावर ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे त्या सगळ्यांनी सोनू दरेगावकरच्या वाढदिवसानिमित्तानं आपण संकल्प करू की प्रत्येकाने एक झाड तरी किमान वाढदिवसानिमित्त लावावं, अशी आम्ही आपल्याला आव्हान करून थांबतो. जय हिंद.
नमस्कार, मी अ, Swati Shivanand Sakhare, S B I life manager, development manager आहे नांदेडमध्ये. तसंच अ, लोहा तालुक्यामध्ये वडेपोरी येथे अन्नपूर्णा देवीचा नववा वर्धापन दिन अ, चालू आहे. त्यामध्ये सोनू दरेगावकर सर यांचा वाढदिवस पण साजरा करत आहे. तरी या परिसरामध्ये वृक्षारोपण वगैरे चालू आहे आणि आपल्याला कुठलं ना कुठलं दान करण्यासाठी माणसांनी अ, समोर आलं पाहिजे. त्याचप्रमाणे इथं रक्तदान अ, शिबिर चालू ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मला आमंत्रित केलं होतं, तर मी पण स्वतः रक्तदान केलेलं आहे. आपण पैशाने किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने जरी नाही केलं तर रक्त हे आपल्या शरीरामध्ये आहे. निदान रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान माणसांनी केलं पाहिजे. तरी बऱ्याच जणांनी रक्तदान करावं आणि एकमेकांचा एकमेकांना सपोर्ट आणि एखाद्या व्यक्तींचा जीव वाचत असेल आपल्यामुळे तर अ, रक्तदान पण करावं आणि वृक्षारोपण करावं. सोनू दरेगाव सरांना अ, त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.